उद्या आहे कार्तिकी एकादशी. बघा, कार्तिकी एकादशीचा जो काही काळ आहे, एकादशीचा मुहूर्त आपल्याला माहिती आहे की दोन दिवस एक तिथी आल्यामुळे ह्या वर्षी सणांचा बराच काही गोंधळ आपल्या मनात निर्माण झाला होता. आता जी कार्तिकी एकादशी आहे तर ती एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवारी ह्या दिवशी सकाळी नऊ वाजून बावीस मिनिटांनी सुरू होती आणि दोन तारखेला म्हणजेच रविवारी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी संपती आणि बत्तीस मिनिटांनंतर द्वितीया तर बत्तीस मिनिटांनंतर द्वादशी एकादशी आणि बत्तीस मिनिटांनंतर म्हणजे सात वाजून बत्तीस मिनिटांनंतर द्वादशी तिथी सुरू होते. मग याच्यामुळे आपल्याला एकादशी कधी धरायची हा प्रश्न आहे. आता दिंडोरी प्रणित केंद्रानुसार कॅलेंडर नुसार दोन तारखेला एकादशी धरायला सांगितले आहे, कारण आपण उदय तिथी धरतो. बरेच जण आहे जे उद्या एकादशी धरणार आहे, कारण सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी ती सुरू होणार आहे. आता तुमच्याकडे काय पद्धत आहे ती तुम्ही करू शकता, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी ती संपणार आहे, पण ती सूर्याने बघितली असल्यामुळे तो दिवस धरला जातो आणि सात बत्तीस तेहतीस नंतर द्वादशी तिथी सुरू होते, असा संभ्रम झाला आहे. आता बघा, एकादशी असल्यामुळे एकादशीला अनन्यसाधारण महत्व आहे. उद्या भगवान श्री हरी विष्णू त्यांच्या शेष शयनेतून जागे होणार आहे, त्यांच्या निद्रा अवस्थेतून ते जागे होणार आहे आणि एकादशी नंतरच आपण तर आता आपलं याच्यानंतरच म्हणजे कार्तिकी एकादशी नंतरच ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत आपल्याला जे काही तुळशीचं लग्न आहे ते आपण करत असतो. आता बघा, ह्या एकादशीच्या अवचित्त साधून आपल्याला काही ठिकाणी दीपदान करायचे आहे, म्हणजेच काय, दिवा लावायचा आहे. आता तो कुठे दिवा लावायचा तेच आपण त्याच संदर्भातली माहिती बघणार आहोत. बघा, उद्या तुळशी समोर, आता उद्या एकादशी तिथी लागलेली आहे, उद्या जो प्रदोष काळ असणार आहे शनिवारचा साडेचार नंतर, चार साडेचार नंतर जो काही प्रदोष काळ होणार आहे तिथे तुम्हाला तुळशी समोर शक्य असेल तर तिळीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळीच्या तेलाचा किंवा साध्या तेलाचा दिवा पण तुम्ही लावू शकता. पण कसं करायचं, आपल्याला सहा दिवे लावायचे आहे. मग तुम्ही अगदी सहा पणत्या सुद्धा घेऊ शकता. सहा पणत्या घेत असताना ज्या सरळ वात आहे त्या तुम्हाला लावायच्या आहे. पण या सहा दीपदान करत असताना, दिवे लावत असताना त्याच्यामध्ये एक फुलवातीचा दिवा, ज्याला आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा म्हणतो, तो असावा. आणि बाकीचे पाच दिवे हे तुम्ही तिळीचं तेल जर तुमच्या घरात उपलब्ध असेल तर त्याचाच ते पाच दिवे लावायचे आहे. नाही शक्य होत तर घरातील कुठलं सुद्धा तेल असो, जे तेल असेल त्याचा तुम्हाला पाच दिवे लावायचे आहे. सरळ वात करावी, दोन वाती मिळून एक वात तुम्हाला तयार करायची आहे. आणि तुळशी समोर ते सहा पण दिवे, एक तुपाचा असणार आहे, बाकीचे तेलाचे असणार आहे, हे सहा दिवे तुम्हाला तुळशीजवळ लावायचे आहे. आता हे तुळशीजवळ प्रत्येकाच्या घरात असं कुठलंच घर नाहीये की ज्यांच्या घरात तुळस नाही आहे. आणि आता बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आम्ही गावी गेलो होतो त्याच्यामुळे आमची तुळस जरा सुकली आहे. नक्कीच तुम्ही उद्या तुळस आणू शकता. ज्यांना हा उपाय करणं उद्या शक्य होत नाही त्यांनी परवा करावं. पण बघा, उदय तिथी जरी सात तारखेला आहे पण मग द्वादशी सुरू होते, मग जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही उद्याच करावा. उद्या शनिवार सुद्धा आहे, तर पाच दिवे लावायचे. आणि दिवे पण जेव्हा तुम्ही त्याचा स्पर्श जमिनीवर करता तर तुम्ही एखादा कागद घ्या किंवा एखादं पान घ्या, नाहीतर घरातल्या ज्या डिशा किंवा वाट्या असेल त्याच्यावर तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहेत. थोडे थोडे तांदूळ तुम्ही टाकू शकता. फक्त दक्षिण दिशेला वात करायची नाही, बाकी तुम्ही कुठल्या पण दिशेला वात करू शकता. आणि तुळशीला एकादशीला जल सुद्धा अर्पण करत नाही, कारण तुळशीचा सुद्धा निर्जली उपवास असतो असा म्हटलं गेलं आहे, म्हणून तुळशीला आपण पाणी सुद्धा अर्पण करत नाही. आता पावसाचं पाणी आलं तर ते आपण थांबवू शकत नाही, पण आपल्याकडनं दूध किंवा पाणी तुळशीला अर्पण होणार नाही याची काळजी घ्यावी. त्याच्याच बरोबर जेव्हा तुम्ही संध्याकाळी दीपदान करणार आहात, दिवे लावणार आहात, तेव्हा तुळशीला प्रदक्षिणा मारायला विसरू नका. जागा असेल तर आवर्जून आवर्जून आपण बघत असतो बघा, बऱ्याच घराच्या समोर इतकं सुंदर असं तुळशी वृंदावन असतं किंवा त्याला तुळशीचा कट्टा म्हणतात, तर ते असतं. तुमच्याकडे ते असेल तर अतिउत्तम, नाही तर बाल्कनीत आपले तुळस असते किंवा ताई आमच्या खिडकीत तुळस आहे, मग ती तुम्ही थोड्या दिवसासाठी थोड्या वेळासाठी तुम्ही बाहेर आणा, ती तुम्ही हॉलमध्ये म्हणजे तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर ठेवू शकता, नाही तर तुम्ही बाल्कनीत ठेवू शकता. छानपैकी सहा तुम्हाला दीपदान करायचे आहे, दिवे लावायचे आहे, एक तुपाचा असणार आहे म्हणजे एक तुपाचा आणि पाच तेलाचे दिवे तुम्हाला लावायचे आहे. ते करून झाल्यावर तुळशीला प्रदक्षिणा मारावी आणि नक्कीच एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा जर केलं तर सोन्याहून पिवळं. तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अखंड मंत्र जप करायचा आहे. प्रदक्षिणा घालता घालता प्रदक्षिणा किती घालायच्या, तुम्ही अकरा घालू शकता, एकवीस घालू शकता, एकशे आठ एकशे आठ घालू शकता तुमच्या इच्छेवर, पण मंत्र जप करायचा आहे. तुळशीला प्रदक्षिणा अर्पण कर प्रदक्षिणा घालता घालता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या चातुर्मासाच्या निमित्ताने आपल्याकडनं कळत न कळत खूप चांगल्या सेवा घडल्या. मग त्याच्यामध्ये तर ते विष्णू सहस्त्रनामाचं आपण पठण केलं, त्याच्याबरोबर जे गोपद्म व्रत आहेत त्याची अर्थात उद्या सांगता असणार आहे किंवा परवा, जसं मी तुम्हाला सांगितलं की उदयतिथी धरली जाते, मग काही ठिकाणी एकादशी उद्या करणार आहे तर काही ठिकाणी परवा करणार आहे, पण की केंद्रातल्या कॅलेंडरनुसार दोन तारखेलाच कार्तिकी एकादशी आहे. बाकी तुमची इच्छा, माझं काम आहे तुम्हाला सांगणं. पण जे दीपदान करायचं आहे तर ते एकादशीच्याच कालावधीमध्ये करायचं असतं. म्हणजेच काय, तर हे तुम्हाला उद्या दीपदान करायचं आहे. आता हे दीपदान करून काय होणार आहे बघा, जेव्हा तुम्ही तुळशी मातेसमोर दीपदान करत असता, तुळशीची जेवढी सेवा करतो तेवढी भगवान विष्णूंना ती समर्पित असते. कारण भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे, विष्णुप्रिया म्हणून ते ओळखली जाते तुळस. आणि तुळशी मातेला ज्या काही आपण इच्छा, आकांक्षा, आपले व्रत वैकल्य असतात त्याचा मान करण्यासाठी आपण तुळशी मातेला आव्हान करत असतो. आणि जेव्हा आपण तुळशीची पूजा करत असतो, तुळशीची सेवा करत असतो, नक्कीच भगवान श्री हरी विष्णूंची कृपा आपल्यावर असते आणि आपल्या मनातल्या आपण मनोकामना पूर्ण होतातच. तर नक्कीच उद्या सगळ्यांनी दीपदान करायचं आहे. ते कसं करायचं ते मी आत्ताच तुम्हाला इन डिटेल सांगितलंय. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.